सन्माननीय ठाकूर, सन्माननीय धैर्यशील दादा पाटील, सन्माननीय गिरीशजी चौगुले.
संपन्न होत आहे.
मान्यवरांच्या शुभ हस्ते अर्थातच या ठिकाणी दीप प्रज्वलित आणि साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन मात्र करण्यात येत आहे. दीप उजळती असे येथे अग्नी ते दिल्या मनामनातून, रात्र संपुनी प्रकाश लाभो ज्योती छाया तेजामधुनी. अर्थात संपूर्ण कबड्डी स्पर्धा प्रकाशमय होण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं आपण दीप प्रज्वलित करत असतो. संपूर्ण.
यांना विनंती असेल की साई क्रीडा मंडळाच्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. विनंती असेल आदरणीय छोटम शेठ.
तर पुतुबाईचा पाडा हा संघ बामणगाव पंचकृषीमधला संघ आहे आणि सातिली हा संघ अलिबाग रेवस पंचकृषीमधला संघ आहे. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरती चालू सामना जय भवानी सा सानगोटी हा बामणगाव पंचकृषीमधला संघ, तर दत्तप्रसन्न केईम हा अलिबाग रेवस पंचकृषीतला संघ आहे. तर क्रीडांगण क्रमांक तीन वरती श्रीमाऊली भूते हा अलिबाग पंचकृषीचा संघ आणि त्याच्या विरुद्ध चिंतबादेवी कुरुल हा बामणगाव पंच.
असते. पैशाची श्रीमंती हातामधल्या घड्याळावरून दिसते, आपण ज्या गाडीतून येतो त्या गाडीच्या याच्यातून दिसते, गळ्यामधल्या जाड्या मोठ्या टपोऱ्या चेनच्या माध्यमातून ती या ठिकाणी दिसते. श्रीमंती बऱ्याच जणांकडे असते, पण ऐश्वर बऱ्याच जणांकडे नसतं. ज्यावेळी श्रीमंतीचं आणि आपल्या खिशामध्ये असलेल्या पैशाचं रूपांतर समाजाच्या हिताकरता ज्यावेळी होतं त्यावेळी ती श्रीमंती लक्ष्मीच्या रूपानं ऐश्वर्याचं रूप या ठिकाणी घेते. आणि मला निश्चितपणानं या ठिकाणी आनंदाने आणि अभिमानानं सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पक्षाला आज असा नेता मिळाला की जो श्रीमंत तर आहेच, पण श्रीमंत असणं ही काय फार मोठी गोष्ट नाहीये, पण आपल्या खिशातला पैसा या खेळाडूंच्या हिताकरता द्यावा, या रायगडच्या हिताकरता खेळाडूंना चांगली स्पर्धा या ठिकाणी खेळायला मिळावी, ही चांगली स्पर्धा बघण्याकरता इथे चांगले प्रशिक्षक यावेत, चांगले या ठिकाणी जाणती मंडळी यावीत आणि रायगडातल्याच एखाद्या माणसाला त्या निमित्तानं त्याचं खेळातलं करिअर इथे चाणा चाणाक्षांच्या नजरेतून इथे टिपलं जाऊन चांगला खेळाडू या ठिकाणी तयार व्हावा याकरता छोटम शेठ या ठिकाणी कष्ट घेत आहेत. आणि म्हणून मी निश्चितपणानं सांगेन की आपल्या पैशाचा श्रीमंतीमध्ये उपयोग न होता ऐश्वर्यामध्ये जो करतो तो समाजाच्या हिताकरता काम करतो, समाज त्याची निश्चितपणाने दखल घेतो. आणि मला खात्री आहे छोटन शेठ यांची दखल इतकी केवळ पंचक्रोशी नाही की हा तालुका या ठिकाणी निश्चितपणाने घेईल. छोटन शेठ यांनी जे काम केलं ते निश्चितपणानं या ठिकाणी उपयोगाला येईल, अशा पद्धतीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपला परफॉर्मन्स दाखवण्याकरता असे ताट राहिलेल्या सर्व माझ्या त्या बालमित्रांना जास्त या ठिकाणी ताटकळत उभं न करता त्यांचा त्यांनी या ठिकाणी परफॉर्मन्स या ठिकाणी सुरू करावा.